पुलवामातील दहशतवादी हल्ल्याचा बदला पाकिस्तानवर हल्ला करून घ्या, जशास तसे उत्तर द्या, भारतीय जनता तुमच्या पाठीशी आहे, असे म्हणत वकिलांनी शहरातून भव्य रॅली काढली. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी पाकिस्तान विरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. हुतात्मा झालेल्या जवानांना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातच कॅन्डल लावून श्रद्धांजली वाहण्यात आली. हिंदू जनजागृतीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. जवानांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देऊन या निषेधार्थ कार्यकर्त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आज आज एक एक कडक शिक्षा पाकिस्तानला देणं गरजेचं आहे. जे क एक गंभीर नेतृत्व नेतृत्व ज्यांच्याकडनं आम्ही मोठी अपेक्षा करतो, तर त्यांनी आता मोठ धडाडीची पावलं उचलावीत आणि पाकिस्तान संपूर्णपणे भस्मसात करावा अशा पद्धतीची कृत्य आता या जैश ए मोहम्मद या संघटनेने केलेली आहेत, ज्याच्यामध्ये आमचे बेचाळीस सैनिक मारले गेले. एकेका वर्षामध्ये जवळजवळ हजार ते बाराशे वेळा सीज फायर व्हायोलेशन होत आहे, घुस घुसखोरी आतमध्ये केली जाते, तरी अजूनही कितीपर्यंत आपण मागणी आहे. याच्यासाठी आम्ही निवेदन आज सरकारकडे पोहोचवलेलं आहे. या सरकारने या निवेदनाची दखल घ्यावी अशी सातत्याने आम्ही संपूर्ण देशभरामध्ये आम्ही आंदोलनं आणि निवेदनाच्या माध्यमातून सरकारवरती आम्ही दबाव आणणार आहोत. तर ह्याच्या ह्याच्यावरती दखल घ्यावी आणि पाकिस्तान भस्मसात होईस्तोपर्यंत आमची ही आंदोलनं चालू राहतील.
त्याचप्रमाणे खडेबाजार व्यापारी बंधू वर्गातर्फे शनिवारी रात्री शहरातून शहीदांना श्रद्धांजलीसाठी अभिवादन फेरी काढण्यात आली. या फेरीमध्ये खडेबाजार विभागातील व्यापारी वर्ग बहुसंख्येने सहभागी झाला होता. पाकिस्तानचा निषेध करणारे फलक हाती घेऊन नागरिक यामध्ये सहभागी झाले होते. यावेळी बेळगाव कॅम्प परिसरातील नागरिकांच्या वतीने शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
बोलो भारत माता की जय, बोलो भारत माता की जय, बोलो भारत माता की.
त्याचप्रमाणे तानाजी गल्ली येथील नागरिकांनीही भारतीय जवानांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ फेरी काढली.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.